नमस्कार मला सोयाबीन बियाण्याची बॅग हवी आहे तुमच्याकडे आहे का हो आहे ना ही बघा दर्जेदार सोयाबीन बॅग मला सिंगल लेबल असलेली बॅग नाही तर दोन लेबल असलेली सर्टिफाईड ओरिजिनल सोयाबीन बियाण्याची बॅग पाहिजे मला दोन लेबल असलेली बॅग हवी आहे ती दाखवा अहो काका अगदी बरोबर तुम्ही सुद्धा दोन लेबल असलेली सर्टिफाईड बॅगच खरेदी करा आणि तीच आहे ओरिजिनल सोयाबीन बॅग हो नक्कीच ही पहा दोन लेबल असलेली सर्टिफाईड बॅग ही बॅग तुम्हाला उत्तम दर्जा आणि अधिक उत्पन्नाची खात्री देते दे। शेतकरी बांधवांनो तुम्ही सुद्धा नेहमीच दोन लेबल असलेली सर्टिफाईड बॅग खरेदी करा ती खरी आणि विश्वसनीय असते आणि त्यामुळे आपले पीक चांगले येते आणि उत्पन्न सुद्धा भरघो वाढते